सगळ्यांना नमस्कार. बघा, आज आहे पौर्णिमा. आज आपल्या घरादाराची, शेताची, शेतामध्ये जे पण पीक पिकवलेलं असतं आहे, ज्वारी, गहू, हरभरा, ह्यांची आज पूजा केली जाते बघा आपण घरी आणून. तर मग आता आलो शेतात, धार बाहेर झाले, मस्त बाहेर बांधली आणि आता ते सगळं घेतलं आहे बघा. ज्वारी ताट घेतलं आहे, हरभरा घे हे म्हणजे डाळ घेतला आहे, जवस घेतलं आहे, गव्हाचं कणीस घेतलं आहे. तुम्हाला काय घेतलं आहे, गाडचं सामान टाकले बघा. वायता ही ज्वारी ताट आहे बाहेर. हे ज्वारी आहे, हरभरा आहे, खाली म्हणतं व्हायचं आपल्याला गहू आहे आणि जवस आहे आहेत बघा. आता हे आपण घरी नेऊया मस्त की आपलं काय म्हणते हे दारं बिरं स्वच्छ पुसून घेऊया दाराची. आज म्हणजे आज म्हणते ते बाहेरची पौर्णिमा किंवा दाराची पौर्णिमा असं म्हणते. तर आणि दाराला स्वच्छ करून, सगळं स्वच्छ करून हे दारात ही आपण कंस अशी उभा करायची आणि पाच पांडव करते ती घरी आपण. साधे जाऊ जायचं आपण घरी. घरी पण आज जेवायचा भरपूर बेत आहे, पुरणपोळी आज बेत आहे. चला दावतो मला कसं कसं काय काय होतं आहे. त्या व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि चॅनल नवीन आज चॅनल सबस्क्राईब करू नका. चला आता घरी. आता भातुड्या करा, थोड्या तळा बघा सणाचं आज भजी पीठ व्हायचं म्हणले बघा. आणि बाहेर तळ्या पोळ्या होतं मला असं लागते ते यांनी टाकायचं जरा. ए टिळा मारचाल या मित्रांनो, भजी खाऊन घ्या. काय टाकले मिरची
कांदा भजी कोथिंबीर टाकली.
हाय मीठ काय आहे हां हो कांदा भजी आणि मिरची भजी, दोन्ही भजी केली ती भजी खाऊन घ्या. मस्त. हां बाबा हम्म मीठ आहे तर मग खायला मजा येते बघ खायला. पार पाड दोन चपाती आणली ना, त्यात भज्जी घेऊया, नुसतं भज्जी चपाती खाऊया. तर दोन पापड खाऊन बघू कसं झालंय. तरे खाणार आहे ना? धर वांदारा. मुश्किल नाही.
मिरची घातल्या.
चला, दोन चपाती मिरची भजी चालू जेवायचं.
नुसतं चपाट करतो.
दुपारी आल्यानंतर पुरणपोळी बेत आहे. नमस्कार मित्रांनो, चला दुकानाला आता. दुकानाला लवकर येऊया. आज काय पुरणपोळी बेत दुपारनं जायचं. सकाळी जेवण केलं बघ, असे ताटात टाकलेली त्यांची पूजा करायची आपल्याला. दुपारनं जातो तुम्हाला. चला आता आपण चला आपण दुकानाला. टाटा पार. बाबले प्रेम कशी आले त्यामुळे एक्साइटमेंट प्रेम करून सांगा. जाऊ घराकडं आपण. अशी पूजा केली बघा. चल जाऊ आतमध्ये. पूजा केली बघा. होय, ज्वारी, गहू, हरभरा आणि जवस म्हणजे असं इथं पाच पांडव गेले सर आहे. हां सर, सारखी माध्यम कडा या साईडला असं हे दोन तास सुटी बघा सर. साधा आपण जाऊया. या तुळशी पूजा केली आपण. ओ तुळस किती बघा हे लागले मंजुळा त्याला बघा आपल्या मंजुळा हवा. आणि नेहमी तुळशी लावली ह्या साईडला. आणि ही जो आहे दोन तुळस आहे बघा, मंजुळा किती लागली त्या. हे आमचं श्रीकृष्ण. तर पण ताट ठेवते बघा. ज्वारी, गहू, हरभरा, जवस, हे पाच पांडव. ह्या साईडला पाच पांडव असं. हे आमचे गणेश महाराज. ओम गणपती आहे नमः.
सगळं आता स्वयंपाक रेडी आहे बघा पुरणपोळीचा. तर थोड्या वेळात जेवण करूया. वाईट पोळ्या स्वयंपाक आपल्या भजी कोरडे. चला थोड्या वेळात आपण जेवण करूया मस्तपैकी. पुरणपोळीचा बेत आहे आज. हो इथं पुरणपोळी, दूध, कटाची आमटी आणि भात, साईडला भजी आणि पापड आहे बघा.
आमटी थोडी घे.
बाजू बाजू सगळी बसली
आमटी बुडवून खायला तिथे.
खायला परत्या
आमटी भात.
बस सगळे मिळून जेवण करतो आम्ही. अण्णा आणखी आले नाही ते आता इथले आता अण्णा अण्णा याल ती माफून हळूहळू. पोळ्या कुठे आल्या ते पोळ्या कुठे आलेले?
त्या जंगल बुवा लागत होतं, ह्याच्या चांगलं लागत नाही. रिश्त्यावर होतं पहिला.